तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आहे ganesh chaturthi. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आत्ता झाले, मस्त आंघोळ विंघोळ केली, फ्रेश झालो, तयारी वगैरे केली. बापाची पूजनाची वाट, मस्त मखर पण सजवलं आहे आपली, जाम मेहनत केली. आणि तिकडं ताईचं जेवण बनवायला लागले, मस्त मोदक बिदक बनवायला लागले. आणि तुम्ही पण सर्वांनी या आमच्या घरी गणपतीना महाप्रसादाचा लाभ घ्या, दर्शनाचा लाभ घ्या. आता दाखवतो तुम्हाला. इकडे जेवणाची तयारी चालू झाली, भाजी बिजी कापा लावले. कांदा अरे लढायला लागली. काकी तिकडे आहे, इकडं पण आहे. हा भाऊजी इकडं आहे. झाला का नाही? झाला, थोडासा राहिलाय. एकदम भात बीत बनवून झाला का मग आम्हाला कसा पूजेला बसाय नाही का भाऊजी?
बरोबर.
भाऊजी 2 नंबरचा एकच आलाय, बाकी टायमाने येतील. भाऊजीला काम लावलंय आम्ही. आता आलो मामाचे, मामाचे पण गणपती असते, मामाच आमचा पण गणपती बसत आहे. मामाची पूजा आली का बघू आता. मामा झाली पूजा?
हो झाली.
शनिदा बसला इथं. काय रे झाली मामाची पूजा. मामाची हीच मूर्ती असते, शंकर पार्वती गणपती दरवर्षी. तर मामा भटजी पण आहे. आमचा गणपती सगळं पाळ्यांचा मामाच बसत आहे. <laughs> आणि शिक्षक पण आहे हा का. हां, आता झालंय पूजा. आता आमच्या घरी चाललो मामाला घेऊन, तर आमच्या घरी दादाचा पूजा. इथे सचिन दानी बनवले T20 world cup Bharat जिंकलेल्याची trophy, trending आली चालू आहे. गाडी घेऊन चाललो, जास्ती लांब नाही घर आमचा. श्रीरामाचा मंदिर आपला.
चला घराला. सगळा झालाय, आता पूजेला सुरुवात करतो.
खाली तिथे
हार असा फिरवला इकडे.
चित्र ठेव. पाण्यावरती. थांब थांब ग.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृश्य तत्मौषधिलक्ष्यम एकं नित्यविमलवञ्चलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. काषाय वस्त्रं करदण्डधानिनं कमंडलुपद्मिकरं शंखं चक्रगदाभूषित त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे मी ठेवतो मस्तक ज्या ठिकाणी तेथे ते जसं पाय दोन्ही. आकाशात पते गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवं प्रच्य गच्छति. यानी काणी च पापानि जन्म कृतानि च तानि तानि विनशांती प्रदक्षिणा पदे पदे. जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेश. अपवित्र पवित्र वा सर्ववस्था गतोपि वा यस्तरेत पुंडरीकाक्ष ब्रह्मादे चुषी सर्वसुचि. बस. कावेरी जलस्मिन् संदिग्ध करू सर्वपचार्थे गंधाक्ष पुष्प समर्पयामी. अक्षतांची टाक त्याच्यात.
त्या ह्यालाच
अक्ष पुष्प समर्पयामी. घंटा वाजवून तिथं ठेव. देवाला वाजव अशी
हा तसं आहे.
ठेव तिथं देवाला. त्याला पण टिकलं लाव.
त्या कपडाने त्याच्या खाली टाकला.
लक्षात टाकलाय.
टाकलाय.
पण येते.
शुभम करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. श्री देवता श्री दीपदेवता वै नमः. सर्वपचार्थे गंधाक्ष पुष्प समर्पयामि. त्याच्यात अक्षता टाक, फूल टाक आणि ह्याच्यावर कुंकू कर.
विश्राम सुद्धा नमस्कार.
हा इथे
तूच माझा माय बाप, तूच माझा देवराय, तूच माझी करीस सोया नाथ गणपती गजवदना श्री लंबोदरा सिद्धी विनायका भालचंद्रा हेरंबा शुक्र विघ्नेश्वरा नाथ बंधू भक्त पालका.
तर झाली आपली पूजा. मामा चाललाय आता दुसरे का.
इकडं लावले ना आता मोदक बनवाय. कवर वयाचा तुमचा मोदक कशा कवराचं लावलं.
लावण्या सुंदर मस्तकी बाला, तेथून जल निर्मळ वाहे सुळसुळा. जय देवा जय देवा जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू पार्वती ओ वालू, जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाला, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माला.
आम्ही जेवायला लागलो.
मुलं आता जेवायला बसला.
जेवायला मोदक पण दिले ना प्रत्येकाला. हे बघ. तो गाईज फायनली आपण डेकोरेशन, आपला बाप्पा बसला आणि पूजा वगैरे सगळं जेवण बिवण झालेलं आहे आणि दुपारचा दिवस चालू आहे. आणि आपले बाप्पा बघ काय मस्त दिसतात, एक नंबर. आणि आपला मखर बनवलेला आहे मी स्वतः घरीच, पण मी आपला मखर बनवताना शूट काय केला नाही. कसा वाटते कमेंटमध्ये सांगा. आमचा कसा जो हॉल आहे ना तो जरा बारीक आहे त्याच्यामुळे, पण गणपती बाप्पा काय दिसत भारी आणि मखर पण एक जबरदस्त दिसते हो. सगळं मी बनवलेलं आहे का, कपडा बिपडा आणून सगळा.
रातचे तिचा डान्स दाखवीन तुम्हाला, बघायला आवडेल तुम्हाला. मी ढोलकी वाजवीन ती गेल्या वर्षी तिन्ही ढोलकी वाजवलेली, विचार करा तुम्ही. ब्लॉग आहे तो बघा. यंदा पण आले ढोलकी वाजवायला, जाम मजा येते. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, संध्याकाळची धमाल लागवतो तुम्हाला. तो आम्ही आता रात्रीची आरती यायला लागली 8:30ची. आरती झाल्यावर तुम्हाला थोडीशी आरती येऊ, त्याच्यानंतर मग नाचू आम्ही, जेवू आणि दाखवतो तुम्हाला धमाका रात्रीचा.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्छेंदुराची, कंठी जलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती, ओ श्री मंगळमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाप तुझ बरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे दडित मुकुट शोभा तो बरा.